आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सिव्हिल हॉस्पिटलमधील दोन नर्सच्या हाणामारी प्रकरणात परस्पर विरुद्ध फिर्याद देण्यात आली. त्यावरून दोन संघटनांच्या अकरा जणांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. दोन संघटनांमधील सुप्त संघर्ष उफाळून आला आहे. गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन व महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना कार्यरत आहे. दोन्ही संघटनेचे पदाधिकारी एकमेकांना पाण्यात पाहतात. नर्स एकमेकींना मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. संघटनेचे राज्य अध्यक्ष मनीषा शिंदे, अंजली पाटील, संध्या गावडे, आशा माने तर असोसिएशनचे सरचिटणीस राहुल फलफले, सोनाली कोरफड यांच्यासह आठ जणांवर अदखलपात्र गुन्हा नोंद झाला. कोरफड यांनी पोलिसात तक्रार दिली. पंचवीस ऑगस्ट रोजी असोसिएशनची सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास सभा सुरू होती. यावेळी विरोधकांनी सभेत जाऊ नका, गेल्यास मारहाण करीन, नोकरी घालवेन, विनयभंग व ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा धमक्या सभासदांना दिल्याचं म्हटलंय. यावरून मनीषा शिंदे, अंजली पाटील, संध्या गावडे, आशा माने यांच्यावर गुन्हा दाखल झाला. दुसरी तक्रार मनीषा शिंदे यांनी दिली आहे. जातीवाचक शिवीगाळ, महिलांना अपमानजनक वागणूक व मारहाण करून धमकावल्याचं त्यात म्हटलंय. रामचंद्र फलफले, सोनाली कोरफड व इतर सहा साथीदारांवर गुन्हा दाखल झालाय. दोन्ही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय. मात्र सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात ही घटना घडणं गंभीर आहे. त्यासाठी तीन जणांची कमिटी चौकशीसाठी स्थापन केली आहे. त्या कमिटीकडून चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.